आज आपण बेलापूर या ठिकाणी साहेबाच्या कांद्याच्या रोपाच्या प्लॉटवर आलो. त्यांनी केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या प्लॉटमध्ये काय बदल झाले हे आपण त्यांच्याकडून समजून घेऊ. नमस्कार साहेब, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव शंकर शिवदास महाडिक, राहणार बेलापूर.
बरं, तुम्ही आपल्या ह्या रोपासाठी केरनचं मार्गदर्शन घेतलं का?
हो, याचं केरनचं मार्गदर्शन घेतलेलं आहे.
बरं, ही
आपण बीज प्रक्रिया बज बीज प्रक- प्रक्रिया केली आहे रॅपिड आणि ऑनिटॉनची.
हां हां
त्याच्यानंतर आपण अं, बी फुकलं.
हां
त्याच्यानंतर दसऱ्याला खूप मोठा पाऊस झाला.
हां
पावसामध्ये लोकांचं असं म्हणणं होतं की आमच्याबरोबर तुझं पण रोप जाणार, पण ह्या जैविक औषधं जे आहेत आपले अं, याचे अं, केरनचे, त्याच्यानी हा तुमच्या डोळ्यासमोर तुम्हाला रिझल्ट दिसतोय.
हां हां केरनचे हां
शंभर टक्के उतरण झालेली आहे. कुठले?
म्हणजे शंभर टक्के तुमची उगवण झाली.
हो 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 अकरा अकरा किलो प- पूर्णपणे उतरून आलेलं आहे.
हां, म्हणजे म्हणजे अकरा किलो तुम्ही बी टाकले, शंभर टक्के उगवण झाली.
हो, उगवण झालेली.
हां हां
मला फायदा एवढाच आहे, केरनमुळं रोप काही अं, जास्त होणार आहे मला, कारण आम्ही प- कोणता पण शेतकरी थोडं जास्त टाकतो मर ह्या हिशोबाने त्याची लागवण होती.
हां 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 हां
आणि आम्ही काय केलेलं आहे, आपल्याला एवढी गॅरंटी होती केरनची, आपण अं, बी थोडं जास्त टाकलं, हे रोप जर विकलं तर याचा निश्चित मला फायदा पण होणार.
हां हां असं फायदा होईल. मग तुम्ही समाधानी आहेत.
हो, शंभर टक्के समाधान, शंभर टक्के समाधान.
केरन कंपनी माहिती दिली. धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.